मी मदत करत आहे. तुम्ही? पती अपंग, सासू दोन्ही डोळ्यांनी अंध. काही महिन्यांपूर्वीच घराची भिंत खाली दबून मुलीचा मृत्यू झालेला. अशात मोलमजुरी करणाऱ्या मालाबाई संतोष बुरकुले राहणार इटावा वॉर्ड पुसद या महिलेस स्वाभिमानाने जीवन जगण्यासाठी मदत करायची आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पूस नदीला महापूर आल्यामुळे मालाबाई संतोष बुरकुले राहणार इटावा वॉर्ड पुसद यांच्या घराचे खूप मोठे नुकसान झाले आहे. आर्थिक परिस्थिती पहिलेच जेमतेम आणि त्यामध्ये हे आसमानी संकटाने घर पूर्णतः उद्ध्वस्त झाले. खाण्यापिण्याचे वांदे झाले. या एका हातावर आणणे आणि दुसऱ्या हातावर खाणे अशा परिस्थितीत या महिलेवर ढगफुटीने मोठे संकट ओढवले आहे. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये अशांना जीवन जगण्यासाठी आधार देणे गरजेचे आहे. तेव्हा एका महिले एका महिन्याचे किराणा सामान पाच हजार, घर उभारणीच्या दृष्टीने तीन पत्रांची व्यवस्था किंमत दहा हजार, मुलाबाळांना आणि त्या महिलेसह त्यांच्या घरच्यांना कपडे पाच हजार व घरसंसार चालवण्यासाठी संसार उपयोगी साहित्य पाच हजार अशा प्रकारे मदत करून एक कुटुंब स्वाभिमानाने जीवन जगण्यासाठी मदत करायची आहे. ज्यांना जे शक्य आहे त्यांनी मदतीचा हात समोर करावा असे आवाहन मारुती भस्मे अध्यक्ष बिरसा ब्रिगेड पुसद यांनी केले आहे.
आमचे गहू, तांदूळ, राशन पाणी सगळं सगळं वाहत गेलं. काहीच भिजलं. आम्हाला काही खाया प्यायची सोय नाही राहिली आता. आमचे एवढुले लेकरं आम्ही कुठे घेऊन जावं? पहिले बी आमची मुलगी वारली भिंतीतच पडून. आम्हाला काहीच ते पण नाही भेटलं काही. आम्हाला इतकं नुकसान झालं तरी काही भेटेना. काय करावं याचं? अं, आता राशन पाणी नाही आहे. काय काय खावावं आम्ही? अपंग आहे, नवरा अपंग आहे, सासू आंधळी आहे, हां, मी अपंग आहे.